साडेबारा मीटर रस्त्याच्या सेंटरपासून जी आमची प्रॉपर्टी PWDची, तेवढी आम्ही आता ती पूर्ण क्लीन करणार आहे आज.
म्हणजे ही महाराजांच्या स्मारकाची इथलीच का पूर्ण गावात?
पूर्ण आमचे जेवढे रस्ते आहेत त्याची.
नाही, काही दुकानांवर आम्ही नोटीस लावलेले पाहिलेले.
हो.
मग आता ही कारवाई कायमस्वरूपी राहणार का फक्त शिवजयंती?
परमनंट, परमनंट. शासनाचा आदेश आहे का शासकीय जागेतलं अतिक्रमण काढून टाकण्यात यावं.
साहेब, काल आपण जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा पण दाखल केलेला आहे.
हो, एका केबलवाल्यावर केलेला आहे.
काय कारण आहे सर?
त्याने अनऑथराईज काम केलं होतं.
मग आता त्याच्यावर पुढं काय झालं? काय पोलीस?
पुढं त्याच्यावर 15 लाख रुपये दंड कळवला आम्ही.
धन्यवाद सर. आता ही कारवाई कशी राहणार? जुन्नर नगरपालिका आणि PWD संयुक्त कारवाई.
joint आहे हा, एकत्र संयुक्तिक आहे.
रोकडे साहेब, आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
या अगोदर आपण 24 तासाचे, 48 तासाचे सर्व संबंधितांना नोटीस दिलेली आहे आणि त्यांना वेळही दिलेला आहे पुरेसा की बाबा आपलं अतिक्रमण काढावं आपण, परंतु त्याचा कोणताही पर्याय नाही आल्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव कारवाई करावी लागली.
धन्यवाद सर.
आणि हे 3 महिन्यापासून आम्ही त्यांना रिक्वेस्ट बी करतोय, पण ते आज काढतो उद्या काढतो असं करून काढलं नाही. त्याच्यामुळे आता आम्ही आमच्या आता धडक कारवाई करणार. दरवेळेस त्याला सांगावं. बोर्ड काढून आपण दुसरीकडे बसू हा, त्याला कापायचं.
कापायचं का?
हा. ते काय आता फुटपाथवर थोडं ठेवता येईल.
बोर्ड
आपलं बी अतिक्रमण ठेवायचं नाही. आता ते इथं तो बसवा लागेल.
गव्हर्नमेंटचा बोर्ड आहे.
त्यांनी सांगितलं दुसरीकडे लावायचं.
आलो.
नाही नाही नाही, निघत नाही साहेब.
ए पोरं धरा, बोर्ड घ्या, तिकडे आतमध्ये ठेवून द्या, उद्या बघू आपण. ए, वरती धरा.
असं नुकसान करणार नाही.
ए, पाय सांभाळ बरं का बाबा. खाली पाय सांभाळ.
पकडलाय.
हा, नाही पडत बरं, हा. उचला, घ्या तिकडे आतमध्ये. जात द्या ठेवून.
जायचं नाही, गोलवर करायची नाही अजिबात नाही. नाही, नाही, ते काढीत नाही. महिना झालाय टाकी.
ए, पोरं इकडे करू.
राजकुमार.
ऑलरेडी नोटीस दिल्या त्यांना. यांना तिथं मग काय त्यांचं टेप लावू आपण. तुम्ही पाहिलं कटरवाला बरोबर करा चालू.
कुठून घ्यायची?
पेट्रोल.
नंतर करू. पॉवरफुल मशीन.
आज काही करू नका, शेट नाही इथं. शेटला फोन लावा, मी ऐकतो तुमचं.
तुम्ही बोलायचं नाही, शेटला पाठवायचं.
शेट नाही इथं.
मी काय बोललो, तू मालक आहे का?
मी काय म्हणतो, मी मालक नाही आहे, माझं
बोलायचं नाही. पोलीस कुठे आहे? याला उचला. हो, इकडे.
नाही का? ए दादा, सेटल ते बघून घेतो.
तुझी प्रॉपर्टी नाही ती, तू बोलायचं नाही अजिबात.
माझ्या बापाचं नाही दादा.
मग तू बोलायचं नाही. महिना झाला सांगत आहे, काढ काढ.
ते शेट काय नाही
पाचशे आहे, 500 आहे.
ते नाही का?
होय.
हे गाडीत आहे का नाही?
निळ्या गटर नाही, इकडचं पण करायला लागेल.
हा,
इकडचं पण करायला लागेल त्या निळ्या गटर.
चालेल चालेल.
मी प्रशांत शिवाजी सोनवणे, जुन्नर, जुन्नर बाजला. काहींना नोटीस भेटलेली आहे PW, काहींना भेटलेली नाही आहे. काहींना आम्ही PW वारंवार केलेली आहे की सगळी बांधकामं तोडा, अतिक्रमण तोडा, हे पक्के बांधकाम तोडा, बिल्डिंग तोडा. का तोडू शकत नाही इतके दिवस ते? ते आता शिवजयंती त्यामुळे काय लोकांना गोरगरिबांना त्रास देतात ते लोकांना काय अन्याय चालला यांचा?
म्हणजे आपलं काय म्हणणं आहे की ही फक्त साधी काम जे आहेत ते तोडतायत आणि जे पक्की बांधकामं झाली अतिक्रमणातली ती तोडत नाहीये.
हां हां हां, ती तोडत नाही आहे. ते पण त्यांनी तोडावं, मग आमच्या दुकानात हात लावा खालच्या. आणि पहिले आमच्याकडं PWचं लेटर आहे 20 मीटरचं, सेंटरमधून 20 मीटर आतमध्ये ही PW जागा आहे. आत्ता PWD म्हणते आमची जागा नाही ती, आता 12.5 मीटर का दाखवते. म्हणजे जे पहिले लेटर आम्हाला देते आम्ही, चुकीचे लेटर येते ते, ते आमचे लेटर कोर्टामध्ये आहेत.
मग आता कोर्टात
आगळे साहेबाला आम्ही वारंवार लेटर दिलेले, आगळे साहेबांना रिस्पॉन्स दिलाच नाही आहे. आमचे गाठी आगळे साहेबांकडे आहे. आगळे साहेबांचे लेटरचं आम्हाला उत्तर द्यावं, आता आमचे दुकान तोडावा. आणि बाकीचे दुकान तोडायची तर लाईनचे सगळी दुकान तोडा मग, जेवढी आहे तेवढी पण त्यांच्या समोरची इथून तर फार जुन्या.
म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की फक्त तुमचं एकट्याचं तोडायचं, बाकीच्यांचं नाही तोडायचं.
असं म्हणणं नाही आहे. ते बघू आता पुढं काय म्हणतात ते. त्यांना आमचे पेपर दाखवतो आम्ही, आमचे काही स्टे तो पण दाखवतो आम्ही त्यांना. आमचे कोर्टात केस चालू आहेत. न्याय प्रवेश बाबा असताना दुकानाला हात लावता येत नाही.
बरोबर,
हां, आणि यांना बंदोबस्त कुणी दिला?
चालेल, धन्यवाद सर.
SPने दिला. या आम्हाला पत्र दाखव पहिलं. SPचा बंदोबस्त आमच्या काय आहे पोलीस स्टेशनवाल्यांनी?
म्हणजे पोलीस स्टेशन इथं नाही आहे, हे स्वतःही बंदोबस्त मागू शकतात ना की बाबा आम्ही याला चाललोय.
हां, पहिले SPची ऑर्डर लागते त्याला साहेब.
ते जमिनीच्या ह्याच्यासाठी.
नाही नाही, अहो सिव्हिल मॅटर आहे, मग जाऊ द्या कोर्टामध्ये सगळे. डिपार्टमेंटला बंदोबस्त मागायला हे मान्य करतो आम्ही यांनी यांच्या संरक्षणासाठी, ठीक आहे. पण यांनी आम्हाला SPचं मला लेटर दाखवा.
धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.